जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, सध्या मुंबईमध्ये गेल्या 15 दिवसापासून पाऊस अजिबात थांबलेला नाहीये, पाऊस चालूच आहे. अशातच पोलीस भरतीचं ग्राउंड सुद्धा चालू आहे. ठाणे असेल, मुंबई असेल. आणि मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की मुंबईचं ग्राउंड जे काही आहे शिपाई पदासाठी एक 3 तारखेपासून चालू होण्याची शक्यता आहे. आणि कालचं तुम्ही बघितलं असेल, एक महत्वाची न्यूज किंवा एक महत्वाचं परिपत्रक निघाला आणि अनेक मुलांना मुलींना कालचा हॉल तिकीट आला आहे. आता मुंबईचं परिस्थिती जर बघितली आपण तर गेल्या जेव्हापासून पण ग्राउंड घ्यायला सुरुवात झाली आहे तेव्हापासून पाऊस थांबलेला नाहीये, पाऊस सतत चालू आहे. आता पण बघू शकतात ग्राउंडची अवस्था काय झाली.
आता नाही निघत.
जेसीबी आणा काढायला, जेसीबी तेवढंच राहिलंय आता. काढलं काढलं काढलं. सगळीकडे ग्राउंड मध्ये पाऊस, पाणी पाणी चालू आहे. आणि मुलं बघतात अशा चिखलामध्ये, तर कॅमेरा फिरवून इकडे, अशा चिखलामध्ये पोरं पोलीस भरतीचं ग्राउंडचं प्रॅक्टिस करतायत आणि हे पूर्ण पावसामध्येच प्रॅक्टिस करतायत. याचं कारण काय आहे, पर्यायच नाहीये. ग्राउंड आलाय, भरती तर देणंच आहे, त्यामुळे पर्याय नसल्यामुळे त्यांना प्रॅक्टिस करणंच करणं आहे. कित्येक मुलं सतत पावसात ओलं राहून राहून आजारी सुद्धा पडलेत आणि भरतीला चांगले मार्क घेणारे सुद्धा, उन्हाळ्यामध्ये चांगले मार्क घेणारे सुद्धा त्यांना मार्क कमी आले आहेत. शिवाय मित्रांनो, जो काही ट्रॅक आहे तो सिंथेटिक ट्रॅक आहे. आता तुम्हाला मी लाईव्ह ट्रॅक पण दाखवतो, इथे ट्रॅक वरती फिरव. हा मित्रांनो, ठाणे शहरचा ट्रॅक आहे, हा सिंथेटिक ट्रॅक आहे. अशाच पद्धतीने त्या ठिकाणी सुद्धा ट्रॅक आहे, इकडे पण हा अशाच पद्धतीने त्या ठिकाणी सुद्धा ट्रॅक आहे, सिंथेटिक ट्रॅक आहे ते पण. पण हे सिंथेटिक ट्रॅक जरी असलं तर सतत पावसामुळे काय होणार आहे, ते कुठंतरी स्लिप होणार, शेवाळ्या बिवाळ्या येणार, अशाच गोष्टी घडलेल्या आहेत. आता ठाणे सिटीलाच जो काही ग्राउंड आहे, मुलींचा जो काही ग्राउंड चालू आहे, काल आमच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ग्राउंड देऊन आलेत. त्यांचं ग्राउंड कुठं होतोय, ते रोडवरती होतोय. आणि रोडवरचा प्रॉब्लेम काय, सतत पावसामुळे सगळे शेवाळे आलेत, तिथं पाय स्लिप होण्याची अजून एक शक्यता आहे. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत जे की मुलांचं नुकसान होतोय. जे मुलं रात्रंदिवस पोलीस व्हायचं स्वप्न बघित होते, दिवस रात्र प्रॅक्टिस करत होते, अशा मुलांचं, प्रचंड मुलांचं नुकसान झालेलं आहे. आणि याच्यामध्ये पोलीस प्रशासन तरी काय करू शकतो? त्यांना थोडी पावसामध्ये ग्राउंड घ्यायची मजा येते किंवा त्यांना थोडी पोरांचं नुकसान करून काय भेटणार आहे. पण काय करणार, वरून आदेशच आलेले आहेत त्यांना पण की नाही, काही झालं पोलीस भरती प्रक्रिया ही कंप्लीट करायची, करायची, लवकरात लवकर करायची आणि शिवाय मुलांना ट्रेनिंगला सुद्धा पाठवायचं. ते तरी काय करणार आहे, त्यांचं पण काही चुकी नाही. आणि आता बघतोय मित्रांनो, जवळपास मुलींचं ग्राउंड चालू आहे. अनेक मुली स्लिप होऊन पडतायत, 800 मीटरला पडतायत, प्रॉब्लेम होतोय, गोळ्याला प्रॉपर ट्रॅक भेटत नाहीये. त्यामुळे अनेकांचं ग्राउंड जे अपेक्षापेक्षा म्हणजे नॉर्मली आपण जर बघतो एक 44 मार्क मारणारा व्यक्ती तो डायरेक्ट 40च्या आतमध्ये येतोय. अशा घटना घडतायत. आणि या महत्वाच्या जे काही तुम्हाला मी अपडेट सांगितलं की ठाणे मुंबईचं ग्राउंडचं जे काही आहे आता 1 तारखेपासून 1 ऑगस्ट पासूनच मुलींचं मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे शिपाई पदासाठी. पण अनेक पोरांचा असाही प्रश्न असेल की सर मग मुलांचं काय? बघा मित्रांनो, चालक पदाचा फॉर्म निघाला होता आणि चालकला मुलींचं काहीतरी फक्त 3 ते 4 हजार फॉर्म आले होते. त्यामुळे मुलींचं ग्राउंड लवकर क्लोज होतंय. 29 तारखेपर्यंत मुलींचं चालक पदासाठी ग्राउंड क्लोज होतोय आणि त्याच्यानंतर मग शिपाई पदासाठी ग्राउंड चालू होतोय मुलींचं. आणि मुलांचं मित्रांनो भरपूर फॉर्म आले होते, जवळपास 70-80 हजार फॉर्म आले होते चालक पदासाठी. त्यामुळे त्यांचं चालक पदाचं जोपर्यंत ग्राउंड होणार नाही तोपर्यंत मुलांचं शिपाईचं ग्राउंड येणार नाहीये. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, ठाणे शहराचं पण जवळपास या महिन्याच्या अखेरपर्यंत ग्राउंड संपणार आहे, मुलींचं पण ग्राउंड संपणार आहे. त्याच्यानंतर लेखी परीक्षेचं नियोजन केले जाईल. एक अंदाजित तारीख 18 ऑगस्ट पर्यंत ठाणे शहराचं सुद्धा लेखीचं नियोजन आहे 18 ऑगस्ट पर्यंत, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही बदल होऊ शकतो. बाकी मित्रांनो ह्याच महत्वाच्या अपडेट आहेत आणि पोरांसाठी मला सुद्धा ग्राउंडवर कंटिन्यू राहावं लागत आहे. काय करणार, त्यांचा पण शेवटी भविष्याचा प्रश्न आहे. ठीक आहे, तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.